नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज आपण पाहणार आहोत मूर्ख लोकांशी कसे वागावे. आपल्याला आयुष्यात कुठे ना कुठे असे लोक नक्की भेटतात जे आपल्या विचारांना समजून घेत नाहीत आणि अनावश्यक त्रास देतात. अशा लोकांशी योग्य पद्धतीने वागणे शिकले तर जीवन खूप सोपे होते. चला तर मग जाणून घेऊया प्रभावी टिप्स, मूर्ख लोकांशी कसे वागावे. टीप नंबर 1, मूर्ख लोकांशी बोलताना शांत राहणे खूप गरजेचे आहे. रागाने बोललात तर परिस्थिती आणखी बिघडते. शांततेत उत्तर दिलं की समोरचाही थोडा शांत होतो. टीप नंबर 2, संयम राखणे हे सर्वात मोठं शस्त्र आहे. काही वेळा त्यांचे बोलणे सहन करणे अवघड वाटेल, पण संयमाने वागल्यास त्रास कमी होतो. टीप नंबर 3, अशा लोकांना दुर्लक्ष करणे हाच उत्तम मार्ग आहे. त्यांच्या बोलण्याला महत्त्व दिलं नाही की ते स्वतःहून थांबतात. टीप नंबर 4, मूर्ख लोकांच्या बोलण्यावर जास्त विचार करू नका, कारण त्यांचे विचार स्वतःलाच कळत नाहीत, मग आपल्याला काय समजणार. टीप नंबर 5, त्यांचा अपमान न करता शांतपणे सौम्य उत्तर द्या. कठोर शब्द वापरले तर वाद वाढतो. टीप नंबर 6, वाद घालण्यापेक्षा वाद टाळणे चांगले, कारण मूर्ख माणूस कधीही चुकीचं मान्य करत नाही. टीप नंबर 7, त्यांच्या बोलण्याला हसून टाका. कधीकधी हसण्याने परिस्थिती हलकी होते आणि तणाव कमी होतो. टीप नंबर 8, गरज पडल्यास शांत आणि सोप्या भाषेत त्यांना समजवा. अवघड शब्द वापरले तर त्यांना कधीच समजणार नाही. टीप नंबर 9, तुमचा वेळ मौल्यवान आहे, तो मूर्खांवर वाया घालवू नका. वेळ वाचवलात तर त्यात दुसरे चांगले काम करू शकता. टीप नंबर 10, त्यांच्या मागे लागून स्वतःला त्रास करून घेऊ नका. काही गोष्ट स्वतःहून सोडून द्याव्या लागतात. टीप नंबर 11, त्यांच्याशी बोलताना मर्यादा ठेवा. अति बोलणे म्हणजे अडचणींना निमंत्रण देणे. टीप नंबर 12, मूर्ख लोकांशी अतिजवळीक केली तर ते तुमच्यावरच उलटे बोलू शकतात, म्हणून अंतर ठेवणे सुरक्षित आहे. टीप नंबर 13, त्यांच्या चुका दाखवताना साध्या भाषेत बोला. खूप मोठा उपदेश केला तर ते अजूनच चिडतील. टीप नंबर 14, त्यांचा उपहास करू नका. उपहासाने ते आणखी हट्टी होतात आणि तुमच्यावर राग धरतात.
टीप नंबर 15. तुमची पातळी खाली आणू नका. त्यांच्यासारखं बोललात तर तुम्हीही त्यांच्यासारखे वागायला सुरू कराल. टीप नंबर 16. त्यांच्या प्रत्येक बोलण्याला लगेच प्रतिक्रिया देऊ नका. कधीकधी शांत राहणेच सर्वात योग्य असते. टीप नंबर 17. संयम राखूनच संवाद साधावा. तडकाफडकी बोललात तर गोष्ट बिघडते. टीप नंबर 18. त्यांच्या मूर्खपणातूनही काही शिकण्यासारखं असेल तर घ्या. प्रत्येक माणसात काही ना काही शिकण्याजोगं असतंच. टीप नंबर 19. मूर्ख लोकांवर जास्त वेळ आणि ऊर्जा खर्च करू नका. ती ऊर्जा तुमच्या प्रगतीसाठी वापरा. टीप नंबर 20. गरज असेल तेव्हाच बोला. अनावश्यक गप्पांमध्ये त्यांच्यासोबत वेळ घालवू नका. टीप नंबर 21. एकच गोष्ट वारंवार समजावण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यांना समजून घ्यायचंच नसतं. टीप नंबर 22. त्यांच्या चुका मोठ्या करून दाखवू नका. सौम्यपणे दाखवलं की त्यांचा अपमान होत नाही. टीप नंबर 23. त्यांच्या नकारात्मक विचारांपासून दूर राहा. नकारात्मकता आपल्यालाही खाली खेचते. टीप नंबर 24. कधी गरज पडली तर त्यांना आपली किंमत दाखवणे महत्त्वाचे आहे, नाहीतर ते तुमचाच फायदा घेतील. टीप नंबर 25. त्यांना ठामपणे नाही म्हणता यायला पाहिजे. नाही म्हणणं म्हणजे स्वतःचं रक्षण करणं. टीप नंबर 26. त्यांच्या टोमण्यांकडे लक्ष देऊ नका. टोमणे जास्त घेतले तर मन खट्टू होतं. टीप नंबर 27. मूर्ख लोकांकडे दुर्लक्ष करणे हा सर्वोत्तम उपाय आहे. त्याने ते स्वतःहून कंटाळून जातात. टीप नंबर 28. मूर्खपणाला प्रोत्साहन देऊ नका. चूक असूनही मान डोलावली तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो. टीप नंबर 29. त्यांच्या गॉसिपमध्ये किंवा निरर्थक चर्चेत पडू नका. गॉसिप केल्याने वाईट परिणाम तुमच्यावरही होतात. टीप नंबर 30. त्यांच्याशी स्पर्धा करण्याचा प्रयत्न करू नका, कारण अशा लोकांना जिंकण्याची पर्वा नसते. त्यांना फक्त वाद घालायचा असतो. टीप नंबर 31. त्यांच्या मतांचा आदर करा, पण ते स्वीकारू नका. प्रत्येक मत योग्यच असेल असं नाही. टीप नंबर 32. शांततेने उत्तर दिलं तर मूर्खालाही वाटतं की त्याने हरलं. शांतता ही शस्त्रासारखी आहे. टीप नंबर 33. गरज पडल्यास विषय बदलून टाका. त्यामुळे वाद निर्माण होण्यापासून बचाव होतो. टीप नंबर 34. मूर्ख लोकांबरोबर जास्त वेळ घालवू नका. त्यांच्यासोबत वेळ घालवलात तर तुमच्याही विचारांवर परिणाम होतो. टीप नंबर 35. त्यांना नकारात्मक चर्चेत खेचू देऊ नका. नकारात्मक चर्चा आत्मविश्वास खालावते.
टिप नंबर 36. नेहमी स्वतःचा आत्मसन्मान जपा. मूर्ख माणसाच्या बोलण्यामुळे आपली किंमत कमी होत नाही. टिप नंबर 37. भावनिक वाद टाळा, कारण मूर्ख लोक भावनांचा गैरफायदा घेतात. 38. त्यांच्या मूर्खपणाला कधीकधी मजेशीरपणे घ्या. हसून टाकल्याने स्वतःलाही हलकं वाटतं. त्यांच्या नादाला न लागता तुमच्या कामावर लक्ष द्या. लक्ष विचलित झालं तर तुमचं नुकसान होतं. स्वतःचं भान कायम ठेवा. त्यांच्या मूर्ख बोलण्याने आपला स्वभाव बदलायला नको. त्यांना जास्त विचारात घेऊ नका. जितका विचार कराल तितका ताण वाढेल. त्यांच्यामुळे तुमची मनःशांती हरवू नका. मनःशांती सर्वात मोठं धन आहे. अपमान करण्याऐवजी विनोदी उत्तर द्या. त्याने वाद टळतो आणि वातावरण हलकं होतं. त्यांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. योग्य वेळी ठाम भूमिका घ्या. त्यांच्यासमोर जास्त माहिती उघड करू नका, कारण ती माहिती ते चुकीच्या पद्धतीने वापरू शकतात. त्यांच्यावर पटकन विश्वास ठेवू नका, कारण मूर्ख लोकांचा निर्णय कधीच स्थिर नसतो. काही वेळा फक्त हो म्हणणंही योग्य ठरतं, कारण वाद घालून काही उपयोग नसतो. त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवल्या की निराशा होण्याची शक्यता जास्त असते. मूर्ख लोकांपासून नेहमी योग्य अंतर ठेवा. जवळीक जितकी वाढेल तितका त्रास जास्त. शेवटी, त्यांच्या मूर्खपणावर हसा आणि पुढे चला. आयुष्य खूप सुंदर आहे. त्यांच्यावर वेळ वाया घालवू नका. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात अशी लोक भेटतातच. लक्षात ठेवा, अशा लोकांशी वाद घालण्यात काही अर्थ नसतो. उलट आपली ऊर्जा आणि वेळ वाया जातो. म्हणूनच शांतता, संयम आणि दुर्लक्ष हेच खरे शस्त्र आहे, जे तुम्हाला मूर्ख लोकांसमोर वापरायचे आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.